नमस्कार मंडळी, आज आपण तीन ऑक्टोबरच्या शेअर बाजारात कोणत्या कंपन्यांवर विशेष लक्ष ठेवायला हवं हे जाणून घेणार आहोत. या यादीत H D F C Bank, Maruti Suzuki, Hero MotoCorp, Waaree Energies अशा अनेक मोठ्या कंपन्यांचा समावेश आहे. चला तर पाहूया एक एक करून. मुख्य बातम्या, आजचे महत्त्वाचे updates. H D F C Bank. H D F C बँकेतून मोठी बातमी आली आहे. सिनियर मॅनेजमेंटमधील राहुल श्याम शुक्ला यांनी एक ऑक्टोबरपासून वैयक्तिक कारणास्तव राजीनामा दिला आहे. त्यांच्या जागी अद्याप नवीन नियुक्ती झालेली नाही. T V S motor company. T V S मोटरने दुसऱ्या तिमाहीत जबरदस्त कामगिरी केली आहे. कंपनीने पंधरा पूर्णांक सात शतांश लाख युनिट्सची विक्री केली आहे, जी मागील वर्षाच्या तुलनेत बावीस टक्के जास्त आहे. खास करून तीन चाकी ट्रायव्हीलर वाहनांची विक्री एक्केचाळीस टक्के वाढली आणि निर्यातीत तीस टक्के वाढ झाली. मारुती सुझुकी. मारुती सुझुकीने सप्टेंबरमध्ये जवळपास एक पूर्णांक नव्वद शतांश लाख युनिट्सची विक्री केली. एकूण विक्रीत थोडीशी वाढ झाली, पण देशांतर्गत विक्री सहा टक्केने कमी झाली आहे. मात्र निर्यातीत तब्बल बावन्न टक्के वाढ दिसली. हिरो मोटोकॉर्प. हिरो मोटोकॉर्पसाठी सप्टेंबर महिना चांगला गेला आहे. कंपनीने सहा पूर्णांक सत्याऐंशी शतांश लाख युनिट्स विकलीत, जी मागील वर्षाच्या तुलनेत आठ टक्के जास्त आहे. देशांतर्गत विक्री पाच टक्के वाढली, तर निर्यात दुप्पट झाली आहे. Waaree Energies. Renewable energy company Waaree एनर्जीजने मोठा गुंतवणुकीचा प्लॅन जाहीर केला आहे. आठ हजार एकशे पंचाहत्तर कोटींच्या प्रकल्पाद्वारे company battery energy storage system आणि लिथियम आयन सेल्सची क्षमता तीन पाच G I G A W A T T H O U R वरून दोन शून्य G I G A W A T T H O U R करण्याची तयारी करत आहे. V-Mart रिटेल. व्ही मार्टने एफ वाय सव्वीसच्या सप्टेंबर तिमाहीत चांगली प्रगती केली आहे. कंपनीचा महसूल बावीस टक्के वाढून आठशे सात कोटींवर गेला असून स्टोअर विक्रीत अकरा टक्के वाढ झाली आहे. आरबीएल बँक. आरबीएल बँकेला महाराष्ट्र सरकारकडून जीएसटी संबंधित ब्याण्णव कोटी रुपयांचा कारणे दाखवा नोटीस मिळालेली आहे. K R B L limited dash India gate dash ब्रँडसाठी ओळखली जाणारी केआरबीएल कंपनीने पानिपत येथील मालमत्ता ई लिलावातून चारशे दोन पूर्णांक शहाऐंशी शतांश कोटी रुपयांत खरेदी केली आहे. ही रक्कम राखीव किंमतीपेक्षा खूपच जास्त आहे. Coal India. कोल इंडियाचं सप्टेंबरमधील उत्पादन तीन पूर्णांक नऊ दशांश टक्केने कमी होऊन अठ्ठेचाळीस पूर्णांक सत्त्याण्णव शतांश मिलियन टनांवर आलं आहे. मागील वर्षी याच महिन्यात उत्पादन पन्नास पूर्णांक चौऱ्याण्णव शतांश मिलियन टन होतं. साऊथ इंडियन बँक. या बँकेचे ग्रॉस ॲडव्हान्सेस नऊ टक्के वाढले असून डिपॉझिट्समध्ये दहा टक्के वाढ झाली आहे. इंडियन बँक. इंडियन बँकेचा एकूण व्यवसाय बारा टक्के वाढला आहे. डिपॉझिट्स आणि ॲडव्हान्सेस दोन्हीत दहापेक्षा जास्त टक्क्यांची वाढ दिसली आहे. रेमंड रिअल्टी. रेमंड रिअल्टीच्या काही ऑफिसेसवर आयकर विभागाने सर्वे केला होता. कंपनीने त्यात पूर्ण सहकार्य दिल्याचं सांगितलं आहे. निवा बुपा. निवा बुपा हेल्थ इन्शुरन्समधील सात पूर्णांक नऊ दशांश टक्के हिस्सेदारी असलेल्या फेटलटोन या फर्मने आपला काही हिस्सा विकण्याचा विचार सुरू केला आहे. तर मंडळी, या होत्या तीन ऑक्टोबरच्या महत्त्वाच्या कंपन्यांच्या अपडेट्स. आपल्याला या माहितीचा फायदा झाला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून घ्या. पुन्हा भेटूया उद्याच्या बाजार अपडेटसह. धन्यवाद.